ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा इशारा पातळीच्या दिशेने, 56 बंधारे पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्याला गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसाने झोडपून काढलं आहे. संततधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून नदी आता इशारा पातळीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आज सकाळी नोंदवलेल्या आकडेवारीनुसार पंचगंगेची पाणी पातळी 33.6 फुटावर पोहोचली आहे, ज्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे.
जिल्ह्यात सर्वत्र पावसाचा जोर कायम असल्याने अनेक नद्या आणि ओढे दुथडी भरून वाहत आहेत. याचा थेट परिणाम जिल्ह्यातील वाहतुकीवर झाला असून तब्बल 56 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे अनेक ग्रामीण भागाचा संपर्क तुटला असून नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय. पंचगंगा नदीची इशारा पातळी 39 फूट आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास लवकरच नदी इशारा पातळी गाठेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सतर्क झालं असून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा व आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेता आपत्तीकालीन व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे.